गेल्या पा- दीड तासापासून आम्ही इथं
प्रकल्प अधिकारी डरता है, प्रकल्प अधिकारी बाहेर या, प्रकल्प अधिकारी बाहेर या.
अजून पण पाण्याची पण व्यवस्था केलेली नाही. एवढा या ठिकाणी निधी असतो, परंतु पाण्यासाठी पैसा नसेल.
प्रकल्प अधिकारी मुर्दाबाद. प्रकल्प अधिकारी आमचा डरता है, प्रकल्प अधिकारी आमचा डरता है. इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, dyf जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
ठीक आहे, सगळ्यांनी समोर.
छात्राओं पे जुल्म करना बंद करो, छात्राओं पे जुल्म करना बंद करो, छात्राओं पे, युवाओं पे जुल्म करना बंद करो, करना बंद करो, अधिकारी मुर्दाबाद, अधिकारी मुर्दाबाद, अरे बाहेर या,
बंद करो, बंद करो. बंद करो, बंद करो. बंद करो, बंद करो. बंद करो, बंद करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. बाहेर या, बाहेर या.
अधिकारी बाहेर या,
बाहेर या, बाहेर या.
अधिकारी डरता है, अधिकारी डरता है,
पुलिस को आगे करता है. पुलिस को आगे करता है.
विद्यार्थियों से डरता है, विद्यार्थियों से डरता है, छात्राओं से डरता है,
पुलिस को आगे करता है. पुलिस को आगे करता है. पुलिस को आगे करता है.
छात्राओं से डरता है, छात्राओं से डरता है, शिक्षण हमारा हक है, हमारा अधिकार है, हमारा अधिकार.
पुलिस को आगे करता है. पुलिस को आगे करता है. हक है, हक है. अधिकार है, अधिकार है.
की पोलीस कर्मचारी जे आहेत हे नक्की कोणाच्या संरक्षणासाठी आहेत? प्रकल्प प्रकल्प अधिकाऱ्यांच्या किंवा आपल्या संरक्षणासाठी आलेले आहे?
अधिकाऱ्यांच्या. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या.
म्हणजे जे आपलं कार्यालय आहे, आपण आपल्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आम्हाला शिक्षण मिळत नाही, आम्हाला वसतिगृह मिळत नाही, आमच्या शाळेमध्ये शिक्षक नाही आणि याच्या आमच्या रास्त मागण्या आहेत. ह्या मागण्या आम्ही घेऊन प्रकल्प कार्यालय यांच्याकडे आलेलो आहोत. प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत. त्या मागण्या सोडवण्याऐवजी ते आमचा अंत बघतायत की काय? आणि म्हणून आमची पुन्हा एकदा विनंती आहे, आम्ही दुसऱ्या टप्प्यावरती आलेलो आहोत. जर आमची चर्चा करत नसतील तर त्यांनी तसा निरोप पण द्यावा, जेणेकरून आम्हाला पुढचं नियोजन करायला सोपं पडेल. आणि म्हणून जर काही आमच्याशी चर्चा करत नसतील तर आम्ही आमच्या कार्यालयामध्ये जाऊन बसतो. बरोबर का नाही?
बरोबर.
आम्ही का तुमच्याकडे नाश्ता मागत नाही, आम्हाला जेवू पण देऊ नका, कारण तुम्ही जे सेंट्रल किचन चालवलेलं आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून मागच्या वेळेस चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. म्हणजे तुम्ही आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळता की काय? अरे शिक्षण देणं तर दूरची गोष्ट, तुम्ही स्वतः आमची व्यवस्था करू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आम्ही तुम्हाला पहिली सूचना केलेली होती की तुम्ही आमचा अंत बघू नका, नाहीतर तुम्हाला पळती भुई कमी होईल. हे कार्यालय ताब्यात घ्यायला उशीर लागणार नाही, हे आम्ही ठणकावून सांगतोय. आणि म्हणून आमचा जे प्रश्न आहे ते तुम्ही लवकरात लवकर सोडवलं पाहिजे. आणि मित्रांनो, जोपर्यंत आपला प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही. धन्यवाद.
प्रकल्प अधिकारी मुर्दाबाद, प्रकल्प अधिकारी मुर्दाबाद, आमच्या मागण्या मान्य करा,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा, प्रकल्प अधिकारी मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद, संसद पाच जिंदाबाद, डीवाय पाच जिंदाबाद,
खाली करा, खाली करा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
बरोबर का नाही? पुन्हा पुन्हा आम्ही यायला हौस नाहीत आम्हाला.
चालेल सर, आपल्या ज्या मागण्या आहेत ना, त्या मागण्यांच्या जे काही योग्य आहेत त्या योग्य मागण्यांना आपण हे करू ना. ज्या मागण्या आपल्या लेवलवर आपल्याला हे करता येतील त्या आपण नक्कीच ते प्रश्न सोडवणार आहेत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. फक्त आता राहिला तुमचं म्हणजे जे काही पॉलिसी मॅटर असेल गव्हर्नमेंटचा तो पण आपण शासनाला कळूयात. पण मी बघितलं आपल्या मागण्या सगळ्या, त्या दिवशी पण आपण चर्चा केलेली आहे, आपण होतात सगळेजण. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीमध्ये ज्या गोष्टी आपल्या पातळीवर जेवढं आपल्याला चांगलं काम करता येईल तेवढं आपण करूया. जेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला घडवता येतील आपल्या प्रकल्पामध्ये आपल्या आदिवासी बांधवांसाठी ते आपण करणार आहोत. त्यामुळे आपण हा नाही, शंभर टक्के आपण करूयात तसं.
कार्यालय तर साहेब त्याच्यासाठीच आहे आणि दुमत नाही त्याच्यामध्ये.
तुमच्या उलट आम्हाला हे पाहिजेच आहे सहकार्य. तुम्ही आले तर उलट आम्हाला नाही करू ना आम्ही.
पण साहेब तुम्ही सहकार्य ना आम्हाला करत.
कुठल्या कुठल्या पातळीवर पाहिजे तुम्हाला ते सांगा, आम्ही कुठलं काम तुमचं.
सर्वप्रथम आम्ही एखादा पाहुणा घरामध्ये येतोय त्याला पाणी विचारलं जातंय.
हो, पाणी
बाकीचं राहू दे, पुढची गोष्ट का तेवढी पण तुमच्याकडे सोय नाही का? ठीक आहे कॉम्रेड, आपल्यापैकी कोणीतरी जाऊन पाणी आणा आणि साहेबांना पण पाणी देऊ आपण.
हो.
साहेबांना पाणी देऊ आपण.
हो.
एक बॉटल नाही, एवढेच काहीतरी मागाय.
ते काय बरोबर नाही, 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 काय पाणी
एवढे सर्वांना पाणी नाही तर पाणी देऊ नका.
ठीक आहे, पाणीचा मुद्दा महत्वाचा आहे. तुम्ही अक्षरशः आम्ही तुम्ही आमची चेष्टा करता तसंच वाटतंय मला तरी.
गरिबाची चेष्टा.
सगळ्यांनाच आहे.
हे विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी दिलेलं पुरेसं पाणी, हे व्हिडिओ काढून घ्या.
म्हणजे आमची एक कहावत आहे,
दोन तासानंतर, म्हणजे दोन तास ओरडल्यानंतर आपल्याला एवढं पाणी मिळते, म्हणजे अजून अजून किती ओरडावं लागेल सगळ्यांना पाणी मिळण्यासाठी?
अजून किती ओरडावं लागेल?